नमस्कार, मी सलोनी आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर खूप दिवसानंतर व्लॉग येतो आहे, तो म्हणजे आज देवदिवाळी आहे आणि त्यानिमित्तानं तर आपण बघूया आज देवदिवाळी म्हणजे आमच्याकडे कशी साजरी करतात, विडे वगैरे भरतात ते आपण सर्व या व्लॉगमध्ये पुढे पाहूयात ते. आत्ता मी थोडीशी तयारी करून ठेवणार, म्हणजे रांगोळी घालणार, त्यावर चटई घालणार आणि त्यानंतर विडे भरायला 4-5 जण येतील, ते पानं वगैरे मांडून ठेवतील आणि त्यानंतर मग सर्व लोकं येऊन विडे भरतील, असं होईल. आणि त्यानंतर जे उरलेले असतात पानं ती नंतर मग इड्यापिड्या टळो बळीचा राजा चांग भलं म्हणून त्याला ढोपर मारून माळ्यावर ठेवायची पद्धत आहे. ते पण दरवर्षी तसंच असतं.
ओवीला ना अक्कलच नाही, जरा तिकडेच घेतलं.
बाय बाय मागवा.
बसा बसा तिथे सोफ्यावर बसा, बसा तिथे वरती.
हा, बसा.
ए, तिला काय करू नको, तू गप्प बस.
असं म्हटलं मी.
हा, तर असा लांब काढलाय ना तू, चालतोय काय बरोबर.
हा तर ऐसा ऐसा जात त्या पालखीचा म्हणतात ना, तसं काढला.
हा, असं बरोबर आहे.
हा, तिथं पाठ ठेव.
ते शेंड आहे तेवढं तिथून ठेवा तुम्ही. ते ते टोक आहेत ना, पुढची टोकं.
ती अशी ही कर.
हे थांब जरा, पुरी मोड.
हा. अशी अशी कर ठेव. आता ते केलीस, आरत लावलीस आहे.
आधी पहिला तिकडे जातो ना, सेवन देऊन इकडे. अरे दोघं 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 पुढे किती जाणार? दोघं जण.
हो.
आलं व्हिडिओ जाणार.
तिकडे गेलं मोठ्या.
ते मोठ्याच घरात जाणार पहिले.
बाबू नको बघ किती झाली. अरे बाबू आला.
हे उचलून ठेवा, मी तिकडे जातो. पानं काढून ठेव.
आणि ह्याचं एक पान ठेव तिथे. आल्यावर
हा पिशवी आता इथं नाही.
आपणच इकडे.
तिथं एक
एकच लाव, दुसरं गेलं ताटात ठेव आरती.
ते आरतीत ठेव.
नाही, आरती इकडे आहे. ये बाबू, इथं बशी ये, ये इथं बशी ये.
हे तांदूळ कसं याच्यात?
नाही.
हा.
काय तब्येत पाणी म्हणते?
पाना लावायला पुढे आलो.
हो.
हे काय वाटतं ते वाटा खायला होती.
या.
स्वस्तिकवाला मी नाही.
मी पण पाय हे लावा लागतं
बसायला.
बसायला.
ते सुंदरिया. अरे तू खुर्ची घेऊन ये सांगा ती.
ठीक आहे, खुर्ची काय हे सोपं आहे.
थांबा आधी, थांबा.
हे घे बाई इकडे. हात पुरतो तिकडे. बाप्पा नाही घालू तिकडे. ते पाना.
तिकडे असं तांदूळ पडू देत.
मारी जा.
हो, देत नसेल तर लावू नको.
दे पुढे माझ्या.
शेंडा तिकडे, शेंडा तिकडे बाबा. तिकडे तिकडे, हा.
देवाकडे.
गोड मावलं. हा.
ते पूजा करणारा पाठ कुठं बघा.
पाना दे, पाना.
मोठी पानं.
लवकर बरं.
ते बघू दे, भाजी करायची नाही.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा जण.
काय नाही ते पाना.
भाजी करायची असती तरी.
नाही पाना.
आमच्याला तर पाहत नाही.
नाही, सहा, ते, पहिले सहा हाय. पहिले सात झाले.
मी ह्यांचा मेन ह्या.
मेन इथं हाय. उगाच किती मेन असं करणार आहो?
तो व्हिडिओ टाकणार आहे.
देखरेख करणार माणूस इथं आहे, हा. होय, होय, होय. नाही, जावई आलं ते यांच्या
गावठी गावठी आहे.
हे घे. दे अर्ध.
तिकडे गेलोय त्या घरात, त्याच्या घरात जा, तिकडे जा. ही अगरबत्ती.
हे फुलं फुलं फुलं.
अगरबत्ती लावायला हवं ना जर करू असं घेऊन जा. ओवी पाय तिकडेच कर, ओवी पाय तिकडेच कर.
लावून घेऊन द्यायचं.
काय लावायचं?
तिथं पोहोचत त्यांना लांब म्हटलं आणलं बरोबर.
आले सगळे? जय देवा बाबा, तो मजा करायचे गुरु बाबा तुकाराम आपले हे देवाचा विडा भरलेला आहे, तर त्याच्यात काय चुकवायला परदेशा परदेशात सर्वात कोकणा मुंबईपर्यंत सर्व सुखाचे संभाला, कामधंद्यात यश द्या आणि संभाल सर्व.
पानं जमवून घेऊन ये हा.
Shut up.
त्याला पिशवी मिळेल.
हा काय?
रोहित झूम, रोहित इकडे बघ, रोहित इकडे बघ, रोहित.
टाक घेतलास की टाक काय विडा?
दादा, मला काही मिळालंच नाही. मला लय पडली.
हा, त्याचा.
बाकीचे बघ कोणते आले तर.
घे, घे.
तू घे ना.
अगरबत्ती हा.
दादा आहे ना? दादा आहे ना?
हा, बोला.
आत्ताच विडे भरून झालेले आहेत आमच्याकडचे. अजून वाडीतील काही घरं शिल्लक आहेत, तिथे पण होतील. आणि विडा म्हणजे पान, त्यावर सुपारी आणि खोबरं असतं आणि ते एकमेकांना दिलं जातं विडे भरल्याच्या नंतर. तर आज देवदिवाळी झाली, उद्या सुट्टी आणि परवाला आमच्याकडे वाडीची पूजा असते, तर तो पण एक व्हिडिओ येईल. त्यामध्ये नमन नाटक असेल. नाटक यूट्यूबला अपलोड करायचे की नाही ते अजून काही माहीत नाही, अजून काही सांगितलेलं नाही आहे. पण जर ते झालं तर आपण नाटक पण यूट्यूबला अपलोड करणार आहोत. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूयात.